नमस्कार, R V twenty two news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
दीड कोटीच्या पैठणींची येवल्यात चोरी. दीड कोटी रुपयांची पैठणींची चोरी येवला येथून झाली आहे. येवला पैठणींची सर्व जगात मागणी आहे. त्यासाठी येवल्यात पैठणीचं मोठी बाजारपेठ आहे. जगभर प्रसिद्ध असणाऱ्या पैठणीची मागणी असल्याने मोठ्या प्रमाणात पैठणीचे उत्पादन येवला येथे होत असतं. यावेळी चोरट्यांनी मात्र या पैठणी साडीवर डल्ला मारला. चोरांनी पैठणी साडीची चोरी केली आहे, ती सुद्धा तब्बल दीड ते दोन कोटी रुपयांची. येवल्यातील प्रसिद्ध लक्कडकोट पैठणीच्या दुकानात धाडसी चोरी झाली आहे. गोडाऊनच्या मागच्या बाजूला असलेल्या खिडकीतून चोरट्यांनी आत प्रवेश केला आणि एक ते दोन लाख रुपये किमतीच्या असलेल्या पैठणी साड्या, अंदाजे रक्कम दीड ते दोन कोटी रुपये असलेली किमतीच्या पैठणी साड्या चोरांनी चोरल्याचं उघड झालं आहे. सकाळी पैठणीचं दुकान उघडले असता ही चोरीची घटना झाल्याचं लक्षात आलं. तेव्हा येवला शहर पोलीस स्टेशनला चोरीच्या घटनेची माहिती दिली गेली. येवला शहर पोलीस व मनमाड उपविभागीय अधिकारी यांनी हे चोरी झालेल्या ठिकाणी दाखल झाले. यावेळी त्यांनी दुकानातील सीसीटीव्हीची पाहणी केली असता सीसीटीव्हीचे फुटेजही गायब झाल्याचे दिसून आले. पोलिसांनी श्वान पथक पाचारण करून पुढील तपास सुरू केला आहे.
आणि हे याला लॉक आहे परत काय म्हणतात ते.
अ, काय प्रकार घडला तुमच्या दुकानात? किती रुपयांची पैठण्यांची चोरी झाली आणि कोणत्या कोणत्या पैठण्या चोरी गेल्या?
मी सुनील लक्कडकोट, लक्कडकोट पैठणीचे संचालक. काल आम्ही आठ सव्वा आठला आमची दुकान वाढवल्यानंतर काल मध्यरात्रीच्या वेळेस दुकानाच्या मागील बाजूस चोरट्यांनी ग्रिल तोडून ग्रिल तोडून संडास बाथरूममध्ये प्रवेश करून दुकानात एंट्री केली. दुकानात एंट्री केल्यानंतर त्यांनी सर्वात पहिले वायफाय नेटवर्क वगैरे, त्याच्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरे, डिव्हाइस वगैरे सर्व बंद करून सर्व काढून घेऊनच गेले. त्यानंतर दुकानामध्ये जो जास्त किमतीचा माल असलेला, म्हणजे जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचा माल ते घेऊन गेले आहे. तर त्यांनी हा शोध लवकरात लवकर लावून द्यावा. धन्यवाद.